नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही सगळे निघालो आहोत कास पठार बघायला. तर कास पठार बघण्याचा योग खूप दिवसांनी आला. खूप दिवसांपासून चाललं होतं सगळ्यांचं की सगळे जाऊया कास पठार बघण्यासाठी आणि त्याला पृथ्वीवरचा दुसरा स्वर्गसुद्धा म्हणतात. तर हा दुसरा स्वर्ग कसा दिसतोय तो तर तुम्हाला बघणारच, दाखवणारच आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. अगदी शेवटपर्यंत खूप छान छान तुम्हाला बघायला मिळणार आहे. सुरुवात करते.
थंडीत तर काय अवस्था असेल ग इथं?
हा?
थंडीत तर काय अवस्था असेल?
पाऊस पडत असणार इकडे.
मस्त वाटतंय.
मम्मी, तुझं काय नाही, मला शाळेत जायचे, माझी शाळा थांबली 2-3 दिवस.
असं ते काय रे?
काय?
सरांना बोलायचं कास पठारला.
काकी, काकी, इकडं व्हिडिओ.
व्हिडिओ काढ.
जायला थोडं थांबलं ना.
चालू आहे ना व्हिडिओ? चालू आहे ना? खाली बघ.
मम्मी, सेंटर जागा 2 मिनिटं.
मी उडून जाईल.
माझा माझा पाहिजे दादा, माझा पाहिजे दादा, माझा पाहिजे.
गाडीत लगेच बसला जाऊन पूर्वतयारी कळलं नाही का काय करावी आपण?
थोडं ऊन असतं ना, नंतर नुसतं आभाळ जरी असतं ना, काय वाटत ते आहे. फक्त काढ.
नको नको नको, प्लीज नको.
तिथून पण सारखं.
त्यांचा घे फुलाचा स्वरा.
इथे फुलं सरा. व्हिडिओ व्यवस्थित आला पाहिजे सरा.
स्वरा, या साईड फुल कलर वेगळा आहे.
आलं नको बाबा.
स्वरा.
नको आहे चिंटू.
ए, फुलाला हात बीत लावायचं नाही कोणत्या.
गोंडिया.
पलीकडे आहेत जवळून.
आतमध्ये खरे खरे.
गाडीमध्ये पिंजरा गाडी त्यामध्ये बसून जायचं.
हा, माहिती आहे, आपण एकदा गेलेलो हैदराबादला गेलेलो ना.
पावसात
झूम केलं यार. अरे कशी सुंदर दिसत तिकडे चालू आहे ना काकी. साईड मी इकडूनच व्हिडिओ काढते साईड.
आपल्यातली कोण नाही ना, नाही तर ते चोरतील.
आहे. कुठे आहेत सगळे? कुठं? पुढेच गेले आता. अगं चला पुढे तर गेले ते.
काकी बघा, एक छोटी छोटी फुलं.
फक्त काही कर, शूट कर.
शूटच करते, शूट ना व्हिडिओ.
स्वेटर भिजला नाही, थोडस दैवातलं. तू भिजतीयस स्वरा.
हे घे, हे घे दादा.
चिंटू. अय्यो, लाटा किती मस्त वाटते.
स्वस्तिक इकडे बघ.
अरे नको हात लावू.
स्वस्तिक इकडे बघ.
टॉपचा विषय.
स्वस्तिक.
आईच्या गावात.
सगळ्यांचाच काढायचं उभं. कशा तलावात नेतात वडून मगर, क्रोकोडाईल आहे.
खाली कसं पवा येतं का तुला?
क्रोकोडाईल असतात.
ती काय आले ती काय आहे?
शार्क आहे तो, शार्क आहे, स्वस्तिक शार्क आहे.
नाही नाही, काहीतरी आहे हो, ते आले बघा पुढे पुढे येते.
पान कोंबडे बघ, माहिती आहे ना आता, म्हणते ना तू पान कोंबडी.
पान कोंबडी ती.
हा.
अय्या, पुढं काय येत नाही मग.
इकडे कशाला तुझ्याकडे कशाला येईल ते, इथून मारतील दगड.
खरं का?
हो, तुला काय सांगितलं? माकड वर बघ ना जरा.
अहो, पान कोंबड्याला बघितलं छान असतं, मार्गी कामं लागतात.
एक तर मार्ग काय मला टाकलं यायचं मार्ग लागला.
चिंटू जास्त आत जाऊ.
जाऊ बघा.
खरं का हो पान कोंबड्या? बघू तरी.
नाही, माझी शार्प वाट.
पिंजरा पॅन्ट बसू नको, पॅन्ट भिजू नको.
अरे नको जाऊ चिंटी खाली, गार लागेल परत गाडीत बसल्यावर.
असं असं
चिंटू, पॅन्ट वाली करू नको.
ए, इकडे बघा, इकडे इकडे सॉरी.
हे इकडे फोटो काढा सर, इकडे बघ. श्रावण असता तर त्याचा फाईट झाला.
उडी उडी टाकतो.
नको चिंटू.
ए चिंटू.
चिंटू, काय झालं? तुम्ही काय नाही
ए, चला वरती या.
चला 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 चला, तिकडे पायऱ्या इथे आहे. काय ऐकलं तर तिकडे पायऱ्या उतरून देणार नाही. चला.
त्यानंतर आम्ही आलो हा पाण्याचा स्पॉट बघण्यासाठी. तर नवीनच हे काम केलं होतं आणि बघायला सुद्धा छान वाटत होतं. शिवाय थोडा थोडा पाऊस येत होता, त्याच्यामुळे थोडासा थंडीसुद्धा जास्त वाजत होती, पण पाणी बघायला सुद्धा खूप भारी वाटत होतं बरं का. आणि तुम्हाला आहे ना कॅमेऱ्यामध्ये थोडं थोडं दिसत सुद्धा असेल की पाऊस एका साईडला पडतोय, तरी सुद्धा आहेत ना काही जण शूट करत सुद्धा होते बरं का. आणि एका साईडला आहे ना स्टॉल लावलेले होते, गरम गरम असा भुट्टा आणि पॉपकॉर्न, शिवाय चीज मॅगी असे वेगवेगळे असे स्टॉल होते. पण पाणी बघायला इतकं भारी वाटत होतं ना, खूप भारी वाटत होतं बरं का.
ओलं झाले ना, गार लागलं.
क्या नहीं बघा, खाल्लं खाल्लं.
पाहिजे दे ना जरा थोडस. हे प्लेट.
चीज मिक्स केलंय, तुला चीज नाही दिलेलं.
खाल्लंय.
भाई साहब देखो आप, ये 70 रुपए की मैगी है, ये 70 रुपए की मैगी है.
दोन दोन खाल्ले होते त्यांनी बर्गर तेव्हा आहे ना चिंटू? विहान होता, तू होता, तीन खाल्लेले.
डोसा डोसा डोसा.
झाले का? कनेक्टच होईना झालं.
140 रुपये झाले ना पप्पा?
ते 140.
तिथे पण 140 बाबा. हा, घेतो ना.
मटन किमा खा वाटलाय.
होय.
वा, आता खा.
होते का एकदा बाबांचा माळ.
मिसरी घातली.
फोटो काढा का?
हॉटेल जर खुला असतं तर काय काय खाल्लं असतं तिथे.
तिथे बघा. काय?
काजू मसाला.
हो, पिकले ना. बस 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 बस, त्याला बस. घे, सुरू कर, सुरू कर. हा, ते नको खाऊ, हेच खा.
आजी पोळी पोळी.
नको खा तू खा.
हा.
ही कसं खाऊ?
असू हा नाही, असू द्या, खाऊया.
काय झालं?
तुझा संध्याकाळ नाही.
काय?
हां.
काय?
खाते.
कुठला आहे का दादा? हे पनीर आहे. पनीरच आहे का ते? पनीर आणि.